तूने अच्छा. शांतनु, पाणी आण बरं. कट्टर भीम सैनिक अनिल भाऊ आलो आहे ताई. स्वागत आहे अनिल दादा. आणि कसे आहेत? एक नंबर लाईक केला आहे, धन्यवाद दादा. चहा पिलं का? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. हो का? सपोर्टिंगसाठी धन्यवाद दादा. तांब्या तर नाहीच का मला? नवरा केला का त्याला? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. मग कसे आहे अनिल दादा? तांब्याला ग्लास आहे की ताई? <laughs> हां, तांब्या भरून पाणी प्यायचं होतं, मुलांनी गिलास भरच आणले. सपोर्टिंगसाठी धन्यवाद दादा.
नाही नाही, चहा पित नाही मी. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मेरी चाहतों का जानी. हम्म. राक्षस आहे का तांब्या तांब्यान गिलास गिलास प्यायला? ओके ताई, मग बिस्किट हा. धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला येईनाच आहे तो दादा, काय करावं? पहिल्यासारखी लाईव्ह चालनाच झाली माझी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय शंभूराजे, जय संविधान, जय महाराष्ट्र. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद. आज झाडाची लाईव्ह आहे का ताई? मग या झाडा. <laughs> हे ना, हे वांग्याचं झाड आहे आणि याला छान सुंदर गावरानी वांगे येतात. तुमच्याकडं आहे का असं झाड, सांगा बरं. <laughs> कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगायची आहे. <laughs> आपण सपोर्ट केला नाही तर सपोर्ट नाही. नाही, मी सर्वांना सपोर्ट करते. मी जेवढे होते ना त्या आपल्या याच्यामध्ये ग्रुपमध्ये मी ते सर्वांना सपोर्ट केलेला आहे, कमेंट टाकलेले आहे सर्वांना मी. आणि हे ना कुबेराचं झाड आहे. <laughs> यानं म्हणा धन येतं घरामध्ये. <laughs> हे धनाचे देवता कुबेर देवताचं झाड आहे आणि सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि आम्ही आणलं होतं, 2 महिने झालं आहे. याला काही जास्त पानं येत नाही आहेत. तर बघा, तुमच्याकडं काय म्हणतात या झाडांना नक्की सांगायचं आहे. आमच्याकडे गॅलरी मनी प्लांट आहे ताई, त्याला काहीच येत नाही. <laughs> हो का? हो ताई, सर्वांशी बोलतो की तुम्हाला सपोर्ट करा.
मी सर्वांना सपोर्ट केला. हो दादा, तुम्ही म्हणताय, मात्र ते करीत नाहीत आणि येतही नाही. मी सर्वांच्या लाईव्हला जाऊ लागले बघा. मी सर्वांच्या लाईव्हला, तुम्ही म्हणले ना, मी खरं सांगू का अनिल दादा, मी तुमच्याकडं बघून मी जात गेले सर्वांच्या लाईव्हला की चला आपल्या हेडचा ऑर्डर आहे सर्वांच्या लाईव्हवर जायचं. मात्र माझ्या लाईव्हला कुणीच येईना गेलं होतं. आणि हे ना, हे बघा, हे दिसतंय ना झाड, हे बघा हालतंय. हे गौकर्णाचं आहे. याला ना निळे निळे छान फुलं येतात, एकदम भारी. माझ्याकडे आहे, तुम्हाला दाखवू का? सगळं आहे आमच्या इकडे. व्हिडिओच करून टाकते मी एक छोटासा. मग अनिल दादा बघा, छोटासा कढीपत्ता आहे आपला, काही जास्त नाही आहे. बघा कढीपत्ता. आणि ते आहे ना काटेशेवरीचं झाड आहे, सुंदर एकदम छान फुलं येतात. आले पिवळं आले, इथं पडले तर बघा, हे असे सुकले तर खाली पडले तर. हे काय दिसत आहेत का? कोणीच बघत नाही तरी दाखविते मी. सपोर्टिंगसाठी धन्यवाद खूप खूप दादा. लाईव्ह का बरं चालली अशी माझी? माझ्याच लाईव्हचं रडू येते हो अनिल दादा, काय करावं? खूप खूप धन्यवाद दादा. मी अनिल दादा या आयडीचं तुमचं निळं काढून घेतलंय आणि तुमच्याकडे एक आहे बघा आयडी, कोणती तरी आहे दुसरी, त्या आयडीला आहे बघा निळं तुमच्या. हो दादा, नक्कीच मी टाकेन. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. मला खूप छान असं म्हणजे बोला येतं, मात्र ते असं फेस, आपला चेहरा दाखवून बोला येत नाही बरं. हो, तेच तर करणार आहे दादा, मात्र थोडा टाइम आहे मला. टाइमच आहे हो. मी आता करणार आहे वरती ना करणार आहे तसं छान एकदम गावरानी टाईपचं, एकदम भारी गावरानी लुक देणार आहे, एकदम कडक. पूजाताई आलेले आहेत. अनिल दादा जय भीम म्हणतायत. पूजाताई स्वागत आहे.
मला भेटतील का तशा लाईक अनिल दादा? गावरानी गावरानी मस्त. मिरच्या सपोर्टिंगसाठी खूप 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 धन्यवाद अनिल दादा. पूजाताई जे भी म्हणतायत. जिंदगी एक है और तलबगार दो. पूजाताई, चहा झाला का? कसे आहेत? मी चहा पित आहे अनिल दादा. ओ पूजाताई. हो अनिल दादा. ओके पूजाताई, माझा चहा कुठे आहे? बापरे, इतकं रडू नका अनिल दादा. पाठवला का तुम्हाला चहा? एक वहिनी चहा पित नाही, दुसरी बहीण एकटे एकटे चहा पित आहे का देवा? माझ्या दोन्ही बहिणी कुठे पण ठेवा, पण सुखी ठेवा. हो का? <laughs> चहासाठी धन्यवाद ताई म्हणतायत.
माझी वरची कमेंट वाचा ताई, कुठं आहे बघू द्या, बघू द्या, बघू द्या, कुठं गेली? ओके पूजा ताई, माझा चहा कुठे आहे? आणि करा पूजा ताई, मायाताई, एकमेकांना फुल सपोर्ट करा. मी चहा पित नाही अनिल दादा, धन्यवाद दादा. हो दादा, नक्कीच. आणि पूजा ताईसाठी वरची कमेंट वाचा ताई. वाचले वाचले, आता वाचले का बघा बरं अनिल दादा. मेरे दो अनमोल रतन, एक है राम तो एक लखन. राम लखन, राम लखन. हो ताई, वाचल्या ताई. राहत बघली नाही दादा, वरती गेली. मी चहा खारी खाते. बापरे, बर. कितनी हसरत है हमें तुझसे. जिंदगी मौत है. वीर वीर. संपले का सर्वजण? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद अनिल दादा.
मुझे तेरी. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. आता उगं यायचं आहे बघा लाईव्हला. आता मी आजच मंगळवार होता बाजार, दुसऱ्या मंगळवारी नाही ना वसमतला जाऊन सगळे असे आडवे छान व्हिडिओ करावं लागते. मतलब की भरी इस दुनिया में ना जाने कौन सच्चा है. हमने भी देखे सपने थे. ट्रेन मध्ये आहे ताई. हो का दादा? बरं बरं. हमने भी चाहे अपने थे, पर वक्त ने हमें सिखला ही दिया. हर धागा यहाँ पर कच्चा है, हर धागा यहाँ पर कच्चा है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. पूजाताई बोला. अहो त्या पूजाताईनं मला येई नमस्कार घातला नाही ना यारी, बोलली सुद्धा नाही ना. मग काय पूजाताई म्हणून, पूजाताई म्हणलं स्वागत आहे, कशा आहे, तर पूजाताईनं तर यारी बोलल्या नाही. सपोर्टिंगसाठी खूप धन्यवाद दादा. एवढा कशाचा घमंड? असं काही नाही हो, नाही दादा खरंच. अहो एवढं काय लगे लाईव्ह आल्या ना, एवढं काय लगे, काय त्याची का माझी दुश्मनी आहे का सांगा बरं? हं? मी त्याला म्हणलं पूजाताई स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. हा एक शब्दानं तर बिचारी बोलली नाहीत. तुमच्याशी काय त्या दोन चार कमेंट केली आणि गायब. पहिली वेळच आहे बघा ते म्हणजे असं कोणीतरी आलं माझ्या लाईव्हवर असं. मेरी चाहतों का जादू चुरा माया ताई, त्यांनी ऐकलं नसेल ताई. हो का? जाऊ द्या, तसं काय नाही. जाऊ द्या, मला काय वाटत नाही. माझा भाऊ आला, बस झालं. आता एवढं ढळढळ तुम्ही बोलू लागले, ऐकू लागले. पूजा ताई खूप छान करत आहे. नाही, मला काय वाटलं नाही दादा. मला काय खरं सांगू का अनिल दादा, मला केलाय नाही केला तरी काय वाटत नाही. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. बंबई मीठ आले, खायचे का अनिल दादा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी ज्यांना ओळखतो त्यांना सपोर्ट करा बोलतो ताई. काय नाही दादा, सपोर्ट करा म्हणायचं काही गरज नाही. तुम्ही सपोर्ट केला बस झालं बघा. खरं सांगू का, मला काय वाटणार, ज्याला सपोर्ट करायचा ते मनानच करतात बघा दादा, म्हणायची काय गरज नाही बघा. तुम्ही केला बस, संपला विषय. मी दुसऱ्याकडून आशाही ठेवीत नाही बघा. भैया, भैया छस का? तू छस का म्हणलं? सपक नाहीत का रे? सपक दे मला चांगला बघून एखादा. शांतनू, पैसे आण. हे बघा, आमचा भैया आहे. <laughs> पुडा घ्यायलाय, खायला द्यायला मला. पैसे आण बाबा, चांगले कडक दे बरं. ओके ताई. तुला 5 रुपयाचं घे काय आणि मला 5 रुपयाचं घे. एकच दे भैया. शांतनु, फुटाणे दे. ओटाणे, ओटाणे जाय तिथं.
खूप दिवस झाला पुडा खाल्ला नाही रे. <laughs> सपोर्टिंगसाठी खूप धन्यवाद दादा. बघा, फुटाणे करमुरे घ्यायचे असले तर लवकर या. इथं भैया ऐकतोय मस्त. हे घेतलाय बघा आता अनिल दादा. मला ना लय आवडतं हे खायला. मस्त हे बघा. मला काहीच आवडत नाही, हेच खायला आवडतं. याच्यावर माझं खूप प्रेम आहे बघा या पुड्यावर. इतकं आवडतं ना.